नमस्कार, Pallavi's Marathi Kitchenमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहूयात अतिशय पौष्टिक झटपट बनणारी टिफिन रेसिपी. ऑफिसचा डबा असू दे किंवा शाळेचा डबा असू दे, अगदी झटपट बनणारी ही टिफिन रेसिपी मुलंसुद्धा खूप आवडीने खातील. हिवाळ्यामध्ये आपण नेहमी बाजरीची भाकरी तर बनवतोच, पण बाजरीची भाकरी मुलं इतक्या आवडीने खात नाहीत. पण अशा पद्धतीने दिवसभर मऊ राहणारी बाजरीच्या पिठाची चपाती बनवली तर मुलंसुद्धा खूप आवडीने खातील. आणि त्यासोबत मस्त चमचमीत मेथीची भाजी कशी बनवायची हे सुद्धा पाहणार आहे. या पद्धतीने बनवलेली मेथीची भाजी अजिबात कडवट लागत नाही आणि बाजरीच्या चपातीसोबत ही भाजी सुद्धा चवीला खूप छान लागते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी एक जुडी मेथी व्यवस्थित स्वच्छ धुवून घेतलेली आहे. थोडा वेळ तशीच ठेवलेली होती, त्यातलं सगळं पाणी निथळून घेतलेलं आहे. आता हे पहा, अशा पद्धतीने मेथी आपल्याला बारीक चिरून घ्यायची. एक जुडी मेथीची 3 ते 4 जणांसाठी ही भाजी आरामात पुरते. बारीक चिरून घेतलेली मेथी एका भांड्यामध्ये काढून घेतली. आता एक मीडियम आकाराचा कांदा सुद्धा बारीक चिरून घेतलेला आहे. त्यासोबतच एक मीडियम आकाराचा टोमॅटो सुद्धा बारीक चिरून घ्यायचा. थोडीशी कोथिंबीर सुद्धा बारीक कट करून घेतली, थोडंसं आलं सुद्धा बारीक कट करून घेतलं. आता टिफिनसाठी ही भाजी आपण बनवतोय, त्यामुळे थोडीशी ओलसर असायला हवी. आपण नेहमी बनवतो तशी सुकी मेथीची भाजी मुलं इतक्या आवडीने खात नाहीत, कारण थोडीशी ती कडवट बनते आणि त्या चवीमुळेच मुलांना ती भाजी नको असते. या पद्धतीने ही भाजी नक्की बनवून पहा, मुलं खूप आवडीने खातील, डब्याला सुद्धा ही भाजी घेऊन जातील. तर भाजीच्या मसाल्याची तयारी करून घेतली. आता खलबत्त्यामध्ये 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या घेतल्या, कोथिंबीर, 2 हिरव्या मिरच्या आणि आलं घेतलं. त्यासोबतच 1 चमचा तीळ सुद्धा यामध्ये घेतलेले आहेत. तीळ वापरल्यामुळे मेथीचा कडवटपणा थोडासा कमी होईल आणि थंडी सुद्धा आहे, त्यामुळे तीळ वापरायला काहीच हरकत नाही. तर हे पहा, मोठं मोठं वाटून घेतलेलं आहे. मिक्सरला सुद्धा हे वाटून घेऊ शकता. आता एका लोखंडी कढईमध्ये 3 ते 4 चमचे तेल चांगलं गरम करून घेतलं. यामध्ये अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा मोहरी घेतली, थोडासा हिंग सुद्धा घेतलेला आहे. हे सगळं चांगलं तडतडल्यानंतर यामध्ये बारीक चिरून घेतलेला कांदा ॲड केला. कांद्याचा हलकासा रंग बदलेपर्यंत हे परतून घ्यायचे. सकाळच्या टिफिनसाठी सुद्धा हे दोन्ही पदार्थ बनवणार असाल, अर्धा ते पाऊण तासात बनवून तयार होतील. मेथीची भाजी न खाणाऱ्यांसाठी अशा काहीतरी नवीन नवीन रेसिपीज आपण बनवतच असतो. यामुळे भाजी सुद्धा चवीला चांगली बनते, चमचमीत बनते, मुलं सुद्धा आवडीने खातात आणि मुलांनी खाल्लं तर आपल्याला सुद्धा समाधान मिळतं. कांद्याचा हलकासा रंग बदलल्यानंतर यामध्ये वाटून घेतलेली पेस्ट ॲड केली. हे सुद्धा 2 मिनिटे चांगलं तेलामध्ये परतून घेतलं. आता यामध्ये बारीक चिरून घेतलेला टोमॅटो सुद्धा ॲड केला. टोमॅटो मऊ होईपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. टोमॅटो पटकन मऊ होण्यासाठी थोडंसं यामध्ये मीठ घातलं, मिक्स करून घेतलं आणि फक्त 5 मिनिटे याला वाफ द्यायची. 5 मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता टोमॅटोसुद्धा छान मऊ झालेला आहे, चांगलं तेल सुटू लागलेलं आहे. आता यामध्ये अर्धा ते 1 चमचा साठवणीचं लाल तिखट ॲड केलं. यामध्ये मिरचीसुद्धा वापरलेली आहे, त्यामुळे मुलांच्या आवडीनुसार तिखटाचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. थोडीशी यामध्ये हळद ॲड केली, पुन्हा हे चांगलं मिक्स करून घेतलं. आता हा मसाला चांगलं तेल सुटेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. हे पहा, याला आता मस्त तेल सुटलेलं आहे. कढईच्या एका साईडला हा सगळा मसाला काढून घेतला आणि कढईच्या बरोबर मधोमध जे तेल आलेलं आहे ना, त्यामध्ये 1 चमचा बेसन पीठ ॲड केलं.
आता या तेलामध्ये हे बेसन पीठ काही सेकंद आपल्याला परतून घ्यायचं आहे. बेसनमुळे काय होईल, मेथीचा कडवटपणा पूर्णपणे निघून जाईल आणि दुसरी गोष्ट म्हणजे भाजीसुद्धा चांगली मिळून येईल. बेसन काही सेकंद तेलामध्ये परतल्यानंतर लगेचच मसाल्यामध्ये घेऊन हे मिक्स करून घेतलं. आता लगेचच यामध्ये चिरून घेतलेली मेथी ॲड केली. यासोबतच 2 चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट ॲड केलं, चवीपुरतं मीठसुद्धा ॲड केलं. आता हे सगळं चांगलं मिक्स करून घेऊयात. मेथी शिजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही, त्यामुळे ही भाजी पटकन बनवून तयार होते. सकाळच्या टिफिनच्या गडबडीच्या वेळीसुद्धा ही भाजी पटकन बनवू शकता. तर हे पहा, मीठ घातल्यानंतर याला लगेचच पाणी सुटायला सुरुवात होते. आता यामध्ये पाणी अजिबात न घालता झाकण ठेवून ही भाजी अशीच आपल्याला शिजवून घ्यायची. तर मंद आचेवरच ही भाजी आपल्याला शिजवून घ्यायची. तोपर्यंत बाजरीच्या पिठाच्या चपातीची तयारी करूयात. आता बाजरीच्या पिठाची चपाती बनवण्यासाठी बाजरीच्या पिठाची आपल्याला सुरुवातीला उकड काढून घ्यायची. त्यासाठी एका कढईमध्ये 1 वाटी पाणी घेतलेलं आहे. अगदी थोडंसं यामध्ये मीठ ॲड करायचं, म्हणजे या चपात्या चवीला सुद्धा खूप छान लागतात. तर हे पहा, बाजरीच्या पिठाच्या चपातीची तयारी होते तोपर्यंत भाजीसुद्धा आपली शिजून तयार झालेली आहे. झाकण ठेवून अशीच ठेवून द्यायची, म्हणजे वाफेमुळे अजून ती भाजी छान शिजली जाते. पाण्याला सुद्धा चांगली आता उकळी आलेली आहे. ज्या वाटीने पाणी घेतलेलं आहे त्याच वाटीने 1 वाटी बाजरीचं पीठ घेतलेलं आहे. हा 250 ml चा कप आहे. एवढ्या पिठामध्ये 4 ते 5 चपात्या बनून तयार होतात. 1 वाटी पीठ घेणार असाल तर 1 वाटी पाणी उकळून घ्यायचं. तर हे पहा, पाणी चांगलं उकळलेलं आहे. गॅसची फ्लेम एकदम मंद ठेवायची. उकळत्या पाण्यामध्ये ही पीठ घालून थोडंसं मिक्स करून घ्यायचं. गॅस लगेचच बंद करायचा नाही, मंद आचेवरच ठेवायचं आहे. चांगलं मिक्स करून घेतल्यानंतर यावरती झाकण ठेवायचं. 10 मिनिटे याला वाफ द्यायची. तर पहिली 5 मिनिटे झाल्यानंतर गॅस बंद करायचा, झाकण काढायचं नाही, पुन्हा 5 मिनिटे वाफ द्यायची. तर एकूण 10 मिनिटे याला चांगली वाफ मिळालेली आहे. पुन्हा हे चांगलं मिक्स करून घेतलं. बाजरीच्या पिठामध्ये गव्हाच्या पिठासारखं ग्लुटेन नसतं, त्यामुळे याला अजिबात चिकटपणा नसतो आणि त्यामुळे याची साधी भाकरी बनवायला सुद्धा थोडीशी मेहनत आपल्याला करावी लागते. आता याची भाकरी न बनवता चपाती आपण बनवतोय, त्यामुळे पिठाला चिकटपणा तर यायलाच हवा. त्यामुळेच या पिठाची उकड काढून घेतली, त्यामुळे याला मस्त चिकटपणा येतो. आता हे पीठ गरम गरम असतानाच आपल्याला मळून घ्यायचं आहे. तर गरम असतानाच परातीमध्ये काढून घेतलं. खूपच पीठ गरम आहे, हाताला चटका बसू शकतो, त्यामुळे हे पहा अशा पद्धतीने पेल्याच्या साहाय्याने थोडंसं मळून घेतलं. हलकंसं थंड झाल्यानंतर हातानेच याला व्यवस्थित आपल्याला मळून घ्यायचं आहे. जितकं चांगलं हे पीठ मळून घ्याल चपाती तितकीच मस्त मऊ येईल, मस्त टम्म फुगेल. आणि जरी वाटत असेल की पीठ थोडंसं चिकट झालेलं आहे तर थोडंसं तेल ॲड करून सुद्धा मळून घेऊ शकता. तर 3 ते 4 मिनिटे चांगलं हे मी मळून घेतलेलं आहे. तर हे पहा, अगदी स्मूथ आणि मऊ असं याचं टेक्स्चर आलेलं आहे. आता हे पीठ तयार झालेलं आहे की नाही हे कसं समजायचं, यातला छोटासा गोळा करून घ्यायचा. आपण चपातीच्या कणकेचा कसा गोळा बनवून घेतो त्याप्रमाणेच गोळा बनवून घेतला.
हे पहा, अजिबात याला चिरा पडत नाहीत, अगदी स्मूथ याचं टेक्स्चर आलेलं आहे. म्हणजे पीठ आपलं अगदी व्यवस्थित तयार आहे आणि चपाती सुद्धा अगदी परफेक्टच बनणार. आता हे पीठ भिजत ठेवायची काहीच गरज नाही, लगेचच याची चपाती करायला घेऊयात. तर भाजी तर आपली तयारच आहे, तवा सुद्धा आता गरम करायला ठेवलेला आहे, लगेचच चपात्या बनवून घेऊयात. आता याची चपाती लाटायच्या अगोदर यातला गोळा सुद्धा आपल्याला तळ हातावरती थोडा वेळ मळून घ्यायचा आहे. चपाती दुपारपर्यंत चांगली मऊ राहण्यासाठी हे मळून घेणं खूप गरजेचं आहे. तर अगदी थोडाच वेळ तळ हातावरती थोडासा मळून घेऊन हा गोळा तयार करून घेतला. तुम्हाला हवी तशी छोट्या मोठ्या आकाराची चपाती बनवू शकता. आता थोडंसं याला बाजरीचं पीठ लावून घेतलेलं आहे. चपातीला जशी आपण घडी घालून घेतो त्या पद्धतीने घडी घालायची गरज नाही. फुलके कसे लाटून घेतो त्या पद्धतीनेच लाटून घ्यायचे. आता हे पहा, हे लाटून घेताना अगोदर याच्या साईडनी व्यवस्थित लाटून घ्यायचं. अगदी मऊ हे पीठ बनलेलं असतं, त्यामुळे हलक्या हाताने लाटून घ्यावं लागतं. कितीही पातळ याची चपाती लाटून घेतली तरी सुद्धा टम्म फुगते. फक्त लाटताना याच्या कडा अगोदर लाटून घेतल्या, त्यानंतर मधला भाग लाटून घेतला. सगळ्या बाजूंनी चपाती आपल्याला एकसारख्या जाडीची हवी आहे. तवा चांगला गरम करून घेतलेला आहे, थोडंसं यावरती तेल टाकलं. आता आपण गव्हाच्या पिठाची जशी चपाती भाजून घेतो ना तशीच ही भाजून घ्यायची. तर हे पहा, छोटे छोटे बबल्स दिसू लागल्यानंतर याला पलटून घेतलं. सगळ्या बाजूंनी चपाती एकसारखी भाजून होण्यासाठी अशा पद्धतीने कापडाने सुद्धा दाबून दाबून भाजून घेऊ शकता. तर दोन्ही साईडनी हलकेसे डाग पडेपर्यंत चपाती आपल्याला भाजून घ्यायची. कितीही पातळ लाटून घेतलेली चपाती सुद्धा मस्त टम्म फुगते. अतिशय नाजूक मऊसूत या बाजरीच्या पिठाच्या चपात्या बनवून तयार होतात. एकदा नक्की बनवून पहा. आवडत असेल तर भाजल्यानंतर तेल किंवा तूप सुद्धा लावून घेऊ शकता. तूप लावून घेतल्यामुळे चपातीची चव आणखी वाढते. तर हे पहा, मस्त टम्म अशी ही चपाती फुगलेली आहे. सगळ्या साईडनी अगदी व्यवस्थित भाजली गेलेली आहे. दोन्ही बाजूला अर्धा अर्धा चमचा तूप लावून मी घेतलेला आहे. तर या थंडीसाठी अतिशय पौष्टिक अशी बाजरीच्या पिठाची चपाती बनवून तयार झालेली आहे. सकाळच्या किंवा रात्रीच्या जेवणामध्ये सुद्धा बनवणार असाल ना, गरमागरम अगदी कमी वेळेमध्ये या चपात्या बनवू शकता. शक्यतो थंडीमध्येच आपण बाजरीच्या पिठाच्या भाकऱ्या बनवतो किंवा बाजरीच्या पिठाचा कोणताही पदार्थ बनवतो. पद्धतीने जर या मऊ राहणाऱ्या चपात्या बनवल्या तर थंडी संपेपर्यंत तुम्ही अशाच पद्धतीच्या बाजरीच्या पिठाच्या चपात्या बनवाल. या पिठाची आपण उकड काढून घेतलेली आहे, तुपाचा सुद्धा वापर केलेला आहे, त्यामुळे बाजरीचा जो हलकासा कडवटपणा असतो ना तो सुद्धा निघून जातो आणि त्यामुळेच मुलं सुद्धा ही चपाती खूप आवडीने खातात, कारण चवीला सुद्धा खूप छान बनते. अगदी लहान मुलांपासून वयस्कर लोकांपर्यंत सगळेजण ही बाजरीची चपाती खूप आवडीने खातील, कारण अतिशय नाजूक बनते. महत्त्वाचं म्हणजे दिवसभर मऊ राहते. तर हे पहा, सगळ्या चपात्या करून घेतलेल्या आहेत. प्रत्येक चपाती मस्त टम्म फुगलेली आहे. मुलांच्या टिफिनसाठी किंवा ऑफिसच्या डब्यासाठी जरी बनवणार असाल ना, दिवसभर या चपात्या मऊ राहतील. बाजरीची भाकरी ज्यांना खायला आवडत नाही ते लोकसुद्धा ही चपाती खूप आवडीने खातील. डब्यासाठी तर रोजच आपण चपाती बनवतो, पण थंडी आहे तोपर्यंत अशा पद्धतीने बाजरीच्या पिठाच्या चपात्या सुद्धा नक्की देऊन पहा.
मोठे काय लहान मुलंसुद्धा सगळा डबा संपवून येतील. सगळ्या चपात्या बनवून घेतलेल्या आहेत आणि हे पहा मेथीची भाजीसुद्धा मस्त चमचमीत बनलेली आहे. डब्यासाठी अगदी परफेक्ट याला टेक्स्चर आलेलं आहे. तर हे पहा चपात्या किती मऊ बनलेल्या आहेत आणि थंड झाल्यानंतर सुद्धा या अशाच मऊ राहतात. तर अर्धा ते पाऊण तासामध्ये हा टिफिन बनवून तयार झालेला आहे. तुम्ही सुद्धा या दोन्ही पौष्टिक रेसिपीज नक्की बनवून पहा. मुलांसाठी जर हा टिफिन असेल तर मुलं सुद्धा खुश आणि आपणही खुश. या दोन्ही रेसिपीज नक्की बनवून पहा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनेलला सबस्क्राईब करा. पुन्हा अशाच नवीन रेसिपीमध्ये भेटू, तोपर्यंत नमस्कार.